आता हे बघत कसला तुम्ही बघू शकता, बघत कसला आता मी.
ही दुसरा दुसरा गट आहे आणि आता गाड्याशीला होळी जोरात लागल्या, गाड्याशींची होळी झाल्या. या ह्याच्यात 7-8 गाड्या आहेत या. बगटा हा जोरदार गट आहे, कारण गाड्या बक्कळ आहेत या गटात. वेग लागला बघा, ही गाडी एकची कशी पळाल्या बघा, जोरदार आहे गाडी पण. मागं अजून गाड्या आहेत या. धुरळा जास्त असल्यामुळे आपल्याला गाडी फुटवावी लागली, कारण धुळण्यात सगळं कॅमेऱ्यावर पडते म्हणताना. ही बघा दोनची गाडी आहे आणि ही सगळा बिंडा आहे बघा पूर्ण, सगळ्या गाड्या बिंड्यातच आहेत या. सगळ्या आता गाड्या दिसून येते बघा. गाड्याचा वेग लागला बघा गाड्याशीला. गाड्या आता कलरकडे चाललेली सगळ्या. मध्ये मध्ये आपला जरा व्हिडिओ हल्लाय, कारण फपट्यामुळं आणि रस्ता जरा खराब असल्यामुळे गाड्या सगळ्या आता कलरकडे चाललेल्या बघा. कलर अजून जरा लांबच आहे, तरी पण 1 किलोमीटर तरी आहे कलर आता. पण गाड्याचा बेंडा मागला आहे तसंच आहे अजून तर. आता गाड्या इथनं लांब आल्या बघा. वेग आहे गाड्याशीला. एकची गाडी एकला आहे, दोनची गाडी दोनलाच लागलेली आहे, तीनची गाडी आहे तशीच आहे तीनला. आता या गाड्या इथनं एकदा पास झाल्या की गाड्या कलरकडे जाते त्या. आता बघा ही एकची गाडी तशीच आहे, दोनच्या पण तशीच आहे, तीनची पण तशीच आहे. इथं आता करसला आल्या बघा तीनच्या आणि चारच्या गाडीत सारखी गाडी ती वर खाली होणार आहे. आणि मागल्या गाडीचा बेंडा ते तसाच आहे अजून, 2-3 गाड्या तशाच आहेत त्या. आता गाड्या इथनं वळल्या की गाड्या कलरकड जोरात जाते त्या. आता तुम्ही बघू शकता इथं गाड्या जोरात पळाल्या बघा. होळीला कशी बैल पळती तसं इथे टर्न मारलाय, गाड्या सगळ्या जोरात पळते त्या, कारण इथे वेग लागतोय, कारण गाड्या जरा थांबून येते त्या मागणं, त्यामुळं.
आता बघा इथं करायला आल्या बघा तीनच्या गाडीत आणि चारच्या गाडीत. आता एकच्या आणि दोनच्या गाडीत किती करायला लागते बघा गाड्या, कारण इथं मैदान आहे. आणि हे बघा त्यांची गाडी लागली म्हणा. आपल्या गाडी मागं जास्त करून ठेवता आली नाही, कारण आता मागं राहिली की इथं मागंच राहते, कारण पुढं सगळं मातवाड असल्यामुळं गाडी आपली पुढे जाऊ शकत नाही. हे आता मागं राहिलं तर पूर्णच गाड्या त्यांच्या मागं राहायला लागते, नाही मागणं गाड्या येऊन अंगावर चढते त्या. हे बघा इथे मातवाड जास्त आहे. मेजॉरिटी बादचं मैदान आहे म्हटलं मेजॉरिटी चालत नाही जास्त करून. हे बघा मागं अजून तसंच गाड्या आहेत. ती तीनची गाडी आहे ती तीनलाच आहे, चारची गाडी तशीच आहे चारला, ती करायच लागल्या पण त्यांच्यात जोरदार गाड्यात खस आहे बघा. या मागचा बेंडा आता फुटलाय बघा, वेग लागलाय. ह्या तीनच्या चारच्या गाडीत फाईट चालू आहे. ही 5 नंबरची गाडी आहे बघा, ही पण गाडी जोरात पळाली. अरमान माझ्यावर गाडीवर नाहीत, अनुभव फुल आहे, पूर्ण प्रयत्न करायला बघा अरमान माझ्यावर. गाड्या कलरला गेलेल्या आहे सगळ्या, आता कलर जवळ झालाय. कलरला सगळ्या गाड्या आता गाड्यातनं वळणार आहे बघा. गाड्याच्या वेग लय असतो इथं, गाड्या म्हणून कमी होते त्या, वेग कमी करते गाड्याचा. बघा ती गाडी तीनची गाडीला चारची गाडी पुढे गेलेली आहे बघा. आता गाड्या कलर घेतलेल्या बघा सगळ्या गाड्याची. आता कलर झाली गाडीची होळी जास्त लागली बघा. बघा ह्यो 5ला अरमान माझ्यावर वळलाय. ती 6ची गाडी आली बघा, ही गाडी निम्म्यातनं वळली. ही गाडी सगळ्यात शेवटची गाडी आहे बघा. आता आपण पुढे जाऊया. तर ही बघा 5 नंबरची गाडी आहे. इथं पण आता हे पुढला बेंडा आहे बघा. सगळ्या गाड्यांचा बेंडा हा असं राहतोय. ह्या गाड्यांनी फाईट निभायला लागत्या, कारण गाड्याशनला या वेग लय आहे. हे बेंडा असंच राहतोय, कारण आपल्याला पुढे जाता आलं नाही, कारण पुढे गेले की पुढे राहते, मागं येत नाही. तर रेतवाट असल्यामुळे गाडी पण पुढे जात नव्हती. धुळा सगळा मोबाईलच्या कॅमेऱ्यावर येताना आपण गाडी जरा मागच घेतली, तर पण आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला आता दिसते आपण किती मागे राहिले.
बघा इथं करा चालू आहे बघा. 1 2 3ला कोण पडते बघा चालू आहे. तरी पण अरमान मुजावर तरी पण फिरूनला अरमान मुजावर आता 2ला पडलाय बघा. सगळ्यात गाडी 5 नंबरला पळत होती, 2ला गाडी पळाली आता. या अशा मध्ये पोर येते बघा. एखादं थडलं थटलं पडलं काय झालं तर काय करायचं, घरच्यांनी काय करायचं, तर करायच लागल्या बघा निवार. आता गाड्यात सध्या चुरूस आहे जास्त करून 1ला 2ला 3ला कोण पडेल, कारण अजून पुढे पटांगण मैदान जास्त आहे, बाजचं मैदान मोठं आहे. तर वेग निभार लागला बघा. तर हे बघा इथल्या गाडीचा गाडी काढणे निघाली, गाड्यातनं टर्न घेणार आहे आता. आता जास्त गाड्या वेग लागतोय बघा इथं खाली, कारण जरा वरंगळ असल्यामुळं. गाडी निघली बघा, गाडी निघली निघली म्हणून सगळ्या गाडी 3ला पडल्या. सध्या गाडी 2ला पडल्या, जमा झाली ही पण बघा. गाडी सलग 3 गाड्या मारल्या बघा. आता ही गाडी 1ला पडत्याच, ही गाडी 1ला पडली बघा. सलग गाडीने 3 गाड्या मारलेल्या. तर इकडे अरमान मजार निघाला बघा बाहेरनं मागणं. कराच भरपूर चालू आहे. गाडी मागणं येऊन गाडीनं एकला आता एकला गाडी लागली ती. बैलात खस असल्याशिवाय, बैलात दम असल्याशिवाय मागण्या एवढ्या गाडी पुढे येत नसत्या बघा. हाय तसं आता अरमान 3ला लागलाय बघा. करा चालू आहे निवार. ह्या गाड्या आता ही 1 2ची खरं तुम्हाला समजणार आहे पुढे गेले की. वेग निवार आहे बघा आता. तरी पण फाटीला चालली तरी पण बैलाशांचा वेग कमी झाला नाही, कारण बैलाशांना माहिती आहे आपल्याला जिंकायचंच आहे. जिथे एकला गाडी पळते ती आता मग बघा 4ला 5ला लागल्या वाटतं गाडी ती. तर इथे कराच खाली अरमान म्हणजे प्रयत्न करायला 3ला गाडी पडण्यासाठी. भरपूर प्रयत्न चालू आहे, गाडीचे कराच भरपूर लागलाय बघा. बघा गाडी किती हलाली. ती गाडी 1च्या, ही गाडी 2ला, अरमान म्हणजे 3ला पडला इथं. आता इथनं जास्त करा चालू होते बघा जास्त करून, कारण इथं बांधात गाड्या पडल्या की ते वेग लागतो बॅलेन्सला जास्त. अरमान मजारचा प्रयत्न भरपूर चालू आहे. आपण सगळ्या व्हिडिओमध्ये गाडी धावण्याचा प्रयत्न केलाय, तरी शेवटला बघा हा हे करा चालू आहे निभार. तर इकडनं अरमान लागलाय मध्ये, इकडे इकडची एकची गाडी लागल्या, पलीकडे एक लागल्या बघा ती कोशी.
हे मैदान झालं बघा इथं आता.